आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
घरगुती गॅस सिलेंडरमधून गॅस काढून तो छोट्या गॅस सिलेंडरमध्ये भरत असलेल्या पत्र्याच्या गाळ्यावर काळेपडळ पोलिसांनी छापा टाकला. गॅस भरण्याचे काम करीत असलेल्या एकाला ताब्यात घेऊन तेथील ऐंशी गॅस सिलेंडर, वजन काटा, गॅस ट्रान्सफर पाईप असा एक लाख तीस हजार चारशे तीस रुपयांचा माल जप्त केला आहे. निकांत राजकुमार जाधव वय बावीस वर्षे राहणार साईबाबा मंदिराजवळ शोभास्पर्श अपार्टमेंट ससाणेनगर हडपसर असे या चोरट्याचे नाव आहे. काळेपडळ पोलीस ठाण्याचे तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे व त्यांचे सहकारी अठरा मार्च रोजी गस्त घालत असताना पोलीस अंमलदार अतुल पंधरकर यांना गोपनीय बातमी मिळाली की माऊली गॅस एजन्सी येथील गाळ्यात एकजण घरगुती गॅसच्या टाक्यांमधून छोट्या गॅसच्या टाक्यांमध्ये गॅस भरत आहे. या माहितीची खात्री करून पोलिसांनी हांडेवाडी रोडवरील माऊली गॅस एजन्सीवर छापा टाकला. तेथे तीस मोठ्या व इतर छोट्या अशा ऐंशी गॅस सिलेंडर आढळून आले. ही जागा त्याने भाड्याने घेतली आहे. जागा भाड्याने घेताना त्याने घरमालकाला आपण येथे गॅस शेगडी दुरुस्ती करणार आहोत असे सांगितले होते. जे गॅस कनेक्शन घेऊ शकत नाही असे लोक, विद्यार्थी यांना तो छोट्या गॅसच्या टाक्या भाड्याने देण्याचे काम करतो. सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे तपास करीत आहेत. ही कामगिरी पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे अमर काळंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस अंमलदार प्रवीण काळभोर, अतुल पंधरकर, महादेव शिंदे, सद्दाम तांबोळी यांनी केली आहे.